हां.
नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बघा इथं आम्हाला शिलाई कतरण पडलं आहे. याच्यामध्ये बघा बरेच सारे आपण गाऊन वगैरे फिटिंग करतो ना, त्याचे पण बघा मोठे मोठे कापड आहेत, ते मी आता साईडला करून ठेवत आहे. मी तर बघू शकता खूप मोठे मोठे असे कापड आहेत माझ्याकडे पडलेले, हे गाऊनचेच बघा. गाऊन फिटिंग वगैरे करतो ना त्याचे असे मोठे मोठे कापड मी एका साईडला केले आहेत. हे बघा आपले ब्लाऊजचे त्याचे असे मोठे मोठे पीस होतात ना, ते आपल्याला पायपुसण्या वगैरे बनवायला काम येतात. आणि एकदम छोटे छोटे कतरण आहेत ना, ते बघा तुम्हाला दाखवते मी. मोठे आपण निवडून ठेवू. एकदम बारीक बारीक कतरण बघा, हे काही कामाचं नाही आहे. ते काय करायचं आहे आपण एक बघा दुसरा कवर घेतला आहे जुना मी, त्याच्यामध्ये सगळं आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे कोणणार येतात बघा व्यवस्थित असं. जर मोठा असेल तर तुम्ही कट करून देऊ शकता, पण माझ्याकडे बघा एकदम बारीक आहे, त्याला कट करायची गरज नाही आहे. जर सर्व भरून घेते मी. बघा आपण पूर्ण शिलाई कतरण असं एकदम भरून घेतलं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही भरू शकता. नंतर बघा थोडंसं साईडला फोल्ड करायचं आणि याच्यावरती एक शिलाई मारून घेऊ आपण. तुम्ही इथं हाताने जरी शिवलं तरी चालेल. चला इथे मी शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि एकदम सॉफ्ट तयार होतो, कारण आपण शिलाई करताना एकदम लहान लहान भरलेले आहेत ना, त्याच्यामुळे कुठेही गठ्ठा असं वगैरे होत नाही. खूप छान एकदम सॉफ्ट उशी तयार झाली आहेत आपली ही. तर सारख्या कलरचा मी दोन बनवून घेणार आहेत, म्हणजे मग दिसायला पण छान होऊन दिसतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता याला बघा आपण कवर बनवणार आहात उशीचा. तिथं बघा कुठलाही माप वगैरे न घेता आपण उशीचा कवर कसा बनवायचा तुम्हाला दाखवते मी. अजिबात इंची टेपची वगैरे असं काहीच गरज नाही. या ठिकाणी माझ्याकडे ड्रेस आहेत बघा, तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता. बघा ड्रेस असा व्यवस्थित ठेवून घेतला आहे. इकडे बघा साईडने त्याला कट आहेत, म्हणजे फोल्डिंग बाजू आहेत, या पद्धतीने असं ठेवून घेतला आहेत मी. आणि कडेकडेने आपण थोडंसं बघा दोन दोन तीन तीन इंच आपला ड्रेसमध्ये एक्स्ट्रा आहेत, म्हणजे टोटल आपलं चार पाच इंच कापड याच्यामध्ये एक्स्ट्रा निघतं. आता कुठलाही पण एक पार्ट घ्यायचा बघा उचलून आपल्याला, आणि त्याचे काय करायचं आपल्याला दोन भाग करायचे आहेत. बघा दोन भाग केले आहेत. आता एक भाग आपल्याला बघा खाली सुईचा ठेवून घ्यायचा आहे. इथं बघा ही फोल्डिंग बाजू आहेत आपली.
आता फोल्डिंग बाजू असल्यामुळे आपण काय करत इथं शिलाई वगैरे मारायची गरज येणार नाही. या पद्धतीने एक भाग आपल्याला सुईचा ठेवून घ्यायचा आहे. नंतर बघा हे शिलाईचे भाग आहेत ना असे आपल्याला उलटे ठेवायचे आहेत, पण ज्या ठिकाणी शिलाई आहेत ना ते भाग आपल्याला सेंटरमध्ये ठेवायचे आहेत. बघा या पद्धतीने असे उलटे ठेवून घेतले आहेत, कारण आपण इथं शिलाई वगैरे मारायची गरज येणार नाही. आता दुसरा पार्ट बघा जो आहे शिलाईचा आपला तो याच्यावरती असा दोन एक इंच आपला याच्यावरती सरकून घ्यायचा आहे. असं म्हणजे आपला कवर जो आहे उशीचा आजचा तो दिसणार नाही या पद्धतीने असं केल्यानंतर. बघा आता व्यवस्थित असं ठेवून घेतला आहे. आता या ठिकाणी बघा आपली उशी ठेवायची आहे. इथं खडून आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहेत, जेवढी आपली उशी आहे तेवढी बघा, कारण आपण कट करताना एकदम जास्तच कट केलं तर म्हणजे एकदम परफेक्ट असा कवर बसता आहे ना आपला. मग या पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता. आता इथं मार्किंग केले आहेत ना त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा इथे व्यवस्थित आपण मार्किंग करून घेतले आहेत. तर आपण आता कडेकडेने डबल शिलाई मारून घेऊ. इथं तुम्ही इथं आपण फोल्ड केला इथं पिना म्हणजे पिनअप वगैरे करू शकता, म्हणजे आपले पार्ट साईडला होणार नाहीत. व्यवस्थित पकडून आपण सरळ शिलाई मारून घ्यायची आहे चौकोनमध्ये पूर्ण चारी पण साईडला. एकदम सोपी पद्धत आहे आपल्याला कवर बनवायची. आता इथे एक्स्ट्राचं कापड आहे तर आपण ते कट करून टाकू. तुम्ही वाटलं थोडं जास्त म्हणजे सोडून ना कट केलं तरी चालेल, नंतर तुम्ही इथं थोडंसं फोल्डिंग करून फिनिशिंग देऊ शकता. बघा इथे एक्स्ट्राचं कापड आपलं जे जास्त होतं ते आपण कट करून घेतलं आहे. आता इथे मी डबल शिलाई मारून घेणार आहे.
एकदम तुम्हाला हळूवारपणे पण स्टेप बाय स्टेप पूर्ण दाखवत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट नक्की सांगा. आणि थोडेसे मी कोणे बघा असे थोडेसे हे करून घेतले, तिरकस कट करून घेतले. आता इथं तुम्ही बघा तुम्हाला दाखवते, या पद्धतीने फोल्डिंग करून तुम्ही अशी एक शिलाई मारून घेतली ना तर एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये आपली उशीचा कवर तयार होईल. आता तुम्हाला याच्यामध्ये मी सुईचा करून याच्यामध्ये उशी पण भरून दाखवते कसा दिसतो ते. हे तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला उशीचा कवर पण आणि उशी पण तयार झाली आहे. कारण आता आपण या शिलाईचे कतरण आहे ते फेकून देणार होतो, पण त्याचा बघा किती सुंदर असा उपयोग केला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. अजून या ठिकाणी आपल्या या ड्रेसमधून अजून अर्धा कापड उरलेला आहे, याच पद्धतीने मी दुसरी सुद्धा उशी तयार करून घेणार आहोत. आणि तुम्हाला अजून दुसरे कुशन डिझाईन बघायचे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघ किती सुंदर दिसत आहे. अजून तुम्हाला दाखवते बघा, इथं मी अजून अर्धा ड्रेस उरलेला आहे त्याचा. हे बघा एक या पद्धतीने याचा सुद्धा मी आता बनवणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.